सिक्युरिटी आहे ना दादा पुढे, ऐका ना, ऐ- ऐ- ऐका ना, पुढे सिक्युरिटी आहे, त्या सिक्युरिटी.
नमस्कार मंडळी, तर सकाळचे आता साडेपाच वाजलेत आणि आता आम्ही निघालोय लोहगडावरती. किल्ले लोहगडास भेट देण्यासाठी आपणास जुना पुणे मुंबई रस्त्याने लोणावळ्याच्या अलीकडेच मळवली गाव गाठावे लागते. या मळवली गावाच्या डावीकडे किल्ले विसापूर तर उजवीकडे किल्ले लोहगड अशी दुर्गजोडी उभी आहे. मळवली गावापासून सुरू होणाऱ्या घाट रस्त्याने आपण या दोन किल्ल्यांच्या मधील गायमुख खिंडीत पोचतो. वाटेत डावीकडे विसापूरच्या पश्चिम कड्यात असलेले भांजी लेणींचे सुद्धा दर्शन आपल्याला येथे होते. गायमुख खिंडीत येताच डावीकडे विसापूरला तर उजवीकडे लोहगडाच्या पायथ्याशी असलेल्या लोहगडवाडीकडे जाण्याची वाट आहे. गाडी रस्त्याने आपण सरळ लोहगडाच्या पायथ्याशी असलेल्या वाडीमध्येच पोहोचतो. गडावर जाण्यासाठी पायथ्यापासूनच पायऱ्यांचा मार्ग आहे. या वाटेवर सुरुवातीला जमिनीमध्ये गाडले गेलेले दगडी चाकसुद्धा आपल्याला दिसून येते.
नाही नाही पच्याहत्तर रुपये.
कशाचं आहे तिकीट दादा?
हा, गडावर जाण्यासाठी.
कशाचं आहे? हा, पण त्याचे काही आहेच ना पावती होत्या.
पुरा पुरातत्व पुरातत्व खात्याचं, भारत सरकार.
ओके, हां हां.
अरे बा मित्रांनो, लोहगडावरती आपल्याला पर पर्सन पंचवीस रुपयाची पावती फाडावी लागते भारतीय पुरातत्व खात्याचं.
हे काय या ठिकाणी दिलं.
प्रत्येकाला पंचवीस रुपये अशी इथं पावती आपल्याला.
तर मंडळी, तुम्हाला लोहगडवरती यायचं असेल तर तुमच्याजवळ जर कॅश नसेल तर इथं स्कॅन करून तुम्हाला जर फॉर्म भरायला लागतं तिथं, असं आम्हाला आता इथं समजलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला फॉर्म बिम भरायला लागतात ते, त्याच्यामुळे तुम्ही येताना पैसेच घेऊन या, तुमच्या ऑनलाईन इथं होत नाहीये, याची तुम्ही दक्षता घ्या. ओके, चला.
लोहगड हा प्राचीन दुर्ग आहे. बहामनी सत्तेची शकले पडल्यानंतर चौदाशे ब्याऐंशी ते त्र्याऐंशीमध्ये निजामशाहीचा संस्थापक मल्लिक अहमदने लोहगड आपल्या ताब्यात घेतला. पुढे मुर्तजा निजामशहाने आपल्या भावास बुर्राम निजामला लोहगडावर कैदेत ठेवले होते. निजामशाहीच्या अस्तानंतर सन सोळाशे छत्तीसमध्ये लोहगड आदिलशहाच्या ताब्यात आला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नच्या सुमारास लोहगड किल्ला जिंकून आपल्या ताब्यात घेतला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे लोहगड या गड किल्ल्यावरती, ज्या ठिकाणी महाराजांनी सुरत लुटली होती आणि सुरत लुटून तो सगळा खजिना याच किल्ल्यावरती ठेवला होता. तर आपल्याला या गड किल्ल्यावरती चार दरवाजे पाहायला भेटतात. त्याच्यामधला आता आपल्याला पहिला दरवाजा लागलेला आहे. तर माझ्या पाठीमागं तुम्हाला हा जो दरवाजा दिसतोय तो हा आहे हा आहे गणेश दरवाजा. तर याचं काम आता तुम्ही पाहू शकता, अतिशय भक्कम आणि सुस्थितीमध्ये आता आपल्याला पाहायला भेटतं. आणि मंडळी, तुम्हाला विशेष करून सांगायचं असं आहे की प्रत्येक गड गड किल्ल्यावरती गेल्यावरती तुम्हाला फक्त दोनच गड किल्ले आता सध्याच्या स्थितीला भक्कम आणि सुस्थितीमध्ये पाहायला भेटतात. एक म्हणजे आपला शिवनेरी गड किल्ला आणि दुसरा म्हणजे हा आपला लोहगड किल्ला. तर याच गड किल्ल्याची आता आपण माहिती जाणून घेणार आहे. चला तर आपण या गड किल्ल्याची माहिती जाणून घेऊ.
या प्रवेशद्वारावर गणपती व कमळ शिल्प कोरलेले आहे. हा दरवाजा गणेश दरवाजा म्हणून ओळखला जातो. या दरवाजाच्या आत डावीकडे पहारेकऱ्यांसाठी देवडी तर उजवीकडे काही तोफा व शिलालेख असलेला दगड मांडून ठेवलेले आहेत. बाजूलाच गडावर येणाऱ्या वाटेवर टेहाळणी करण्यासाठी एक खोली देखील आहे. या गणेश दरवाजाची बांधणी नाना फडणवीसांनी केली आहे, हे या दरवाजावर ठेवलेल्या शिलालेखावरून समजते. शिलालेख ज्या दगडावर कोरलेला आहे त्या दगडाच्या बरोबर मधोमध खालच्या बाजूला दिवा ठेवण्यासाठी छोटा कोनाडा देखील केला आहे. या शिलालेखाचा मजकूर असा आहे की पेशव्यांचे कारभारी बालाजी जनार्दन उर्फ नाना फडणवीस यांच्या आज्ञेवरून त्यांच्या हाताखाली असलेल्या धोंडो बल्लाळ निजसुरे यांनी गणेश दरवाजा बांधला. दरवाजाचे बांधकाम शके सतराशे बारा ते सतराशे सोळा रोजी पूर्ण झाले. गणेश दरवाजाचे बांधकाम जयाजी धनराम नावाच्या गवंड्याने तर त्र्यंबक सुताराने केले.
तर मंडळी, आता आपण गणेश दरवाजाच्या जवळच उभे आहे. आपल्याला ही एक खोली पाहायला भेटते. तर तुम्हाला या साईडला ही जी खिडकी पाहायला भेटते, तर या ठिकाणी तुम्हाला लोहगडवर येण्यासाठी जो मार्ग पाहायला भेटतो त्या गडावर म्हणजे मार्ग त्या त्या मार्गावरती तुम्हाला लक्ष ठेवण्यासाठी या खिडकीचा वापर केला जात असावा. आणि या ठिकाणावरून मंडळी तुम्हाला आजूबाजूचा परिसर सुद्धा या ठिकाणावरून पाहता येतो, जेणेकरून शत्रूवरती व्यवस्थित प्रकारे या ठिकाणावरून नजर ठेवता येईल. आणि तुम्हाला ही समोर ही जी खिडकी दिसते, तर या ठिकाणावरून सुद्धा तुम्हाला समोरचा आजूबाजूचा परिसर व्यवस्थित पद्धतीने पाहता येईल, शत्रूवरती नजर सुद्धा ठेवता येईल. आणि समोर तुम्हाला हा जो गड किल्ला दिसतोय तो आहे विसापूर. या ठिकाणावरून विसापूर सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे दूर दूरदृष्टीपर्यंत आपल्याला पाहायला भेटतो. तर चला आपण बाकीच्या आता व्यवस्थित आहेत त्या पाहून घेऊ.
सन सोळाशे एकाहत्तर ते बहात्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लोहगड किल्ल्याच्या डागडुजीसाठी पाच हजार होनांची तरतूद केली होती. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपर्यंत हा किल्ला मराठ्यांच्या ताब्यामध्ये होता. त्यानंतर मात्र तो मुघलांच्या ताब्यात गेला. पुढे लोहगड जवळपास पंधरा वर्ष मुघलांच्या ताब्यात होता.
गणेश दरवाजाच्या आत आल्यानंतर डावीकडे अजून एक प्रवेशद्वार आहे. येथून आत आलेल्या बुरुजावरून प्रवेशद्वारावर लक्ष ठेवता येते. पुढे परत पायऱ्यांच्या मार्गाने आपण अजून एका खणखणीत प्रवेशद्वारापाशी येऊन पोचतो. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस शरभशिल्प कोरलेले आहेत. या प्रवेशद्वाराकडे येण्यासाठी प्रशस्त दगडी जिना आहे. दोन्ही बाजूला दगडी भिंत असलेला सुंदर दगडी जिना, जिन्याच्या शेवटी असलेल्या भव्य दरवाजा व बाजूला असलेले गडाचे कातळकडे या सर्व गोष्टींमुळे या ठिकाणी फोटो घेण्याचा मोह आवरत नाही. या प्रवेशद्वाराच्या आत डावीकडे परत टेहळण्यासाठी एक छोटी खाणी प्रवेशद्वार आहे. येथून लोहगडाच्या संपर्कात तटबंदीचे व पवना जलाशया मागील तुंग तिकोना किल्ल्याचे विलोभनीय दर्शन घडते.
तर मंडळी, लोहगडावरती आपल्याला जाण्यासाठी चार दरवाजे पार करावे लागतात. तर आपल्याला चार दरवाजांपैकी आता आपल्याला दुसरा दरवाजा लागलेला आहे. तर हा दुसरा दरवाजा आहे नारायण दरवाजा. तर मंडळी, या दरवाजाच्या वरती आपल्याला शरभाचे चिन्ह पाहायला भेटतात. असे आपल्याला प्रत्येक गड किल्ल्यांवरती शरभाचे चिन्ह हे पाहायला भेटतात. तर चला मंडळी, आपण तिसऱ्या दरवाजाकडे पुढे जाऊ आपण.
लोहगड हा एक प्राचीन लोहासारखी बळकटी असलेला किल्ला आहे. एक सलग भक्कम प्रवेशद्वार, सर्पाकृती तटबंदी, विंचूकाटामाची सारखे शिवनिर्मित डोंगरशिल्प, प्राचीनतेशी नाळ सांगणारी लोमेश ऋषींची गुहा, पाण्याची असंख्य टाकी, बांधीव तलाव, चिलखती बुरुज, प्राचीन लेणी, तोफा, शिलालेख, शिल्प, मंदिर आणि मस्जिद या सर्व गोष्टी आपल्याला एकाच किल्ल्यावर पाहावयास मिळतात. तसेच मित्रांनो, पवन मावळात लोहगडा एवढा परिपूर्ण देखणा शिवाय चढण्यासाठी सोपा असा दुसरा किल्ला नाही. दुसऱ्या दरवाज्यातून कातळ कोरीव पायऱ्यांनी वर जाताना उजव्या हाताला धान्य साठवण्यासाठी असलेले दोन भुयार लागतात. पूर्वी यातील एका भुयारात नाचणी तर दुसऱ्यात भात साठवला जायचा. सध्या या भुयारात पाणी साचल्याचे आपल्यास दिसून येते. तसेच हे पाणी एवढे शुद्ध आहे की गडावर येणारे पर्यटक व नागरिक ह्या पाण्याचा पिण्यासाठी वापर करतात.
तर मंडळी, गडाच्या आता आपण तिसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलेले आहे. तर या दरवाजाचं नाव आहे हनुमान दरवाजा. या ठिकाणी तुम्हाला ते पाहायला पण भेटेल. आणि प्रत्येक दरवाजापाशी आपल्याला अशा सिमेंटच्या याच्यामध्ये कोरलेली नावं पाहायला भेटतात दरवाजांची. हे अलीकडच्या काळामध्ये ही कामं केलेली आहे सगळी. आणि या दरवाजावरती तुम्हाला शरबाचे चिन्ह पाहायला भेटतात. आणि या दरवाजाची सुद्धा रचना आता सुस्थित सुस्थितीमध्ये आणि भक्कम परिस्थितीमध्ये आपल्याला हा दरवाजा पाहायला भेटतो. चला आता आपण पुढचा दरवाजा बघू, शेवटचा. आणि
हा हनुमान दरवाजा गडावरील सर्वात प्राचीन दरवाजा आहे. या दरवाजाच्या दोन्ही बाजूला हनुमान व कमळ शिल्प कोरलेले आहे. या दरवाजातून आत आल्यानंतर उजव्या हाताला अजून एक छोटेखानी प्रवेशद्वार लागते, त्यातून आपण गड प्रवेश करतो. तसेच पुढे गेल्यावरती आपल्याला शेवटचा महादरवाजा लागतो. हा दरवाजा पूर्णपणे भक्कम स्थितीमध्ये अजूनही आपल्याला पाहायला भेटतो.
मंडळी, आपल्याला लोहगडावरती येण्यासाठी चार दरवाजे पार करावे लागतात. तर हाच आपला चौथा दरवाजा, याचं नाव आहे महादरवाजा. या गडावरती आपल्याला सॉरी या दरवाजावरती तुम्हाला हनुमानाच्या मूर्ती सुद्धा आपल्याला पाहायला भेटतात आणि वरती कांबळाचं नक्षीकाम सुद्धा अतिशय उत्कृष्ट प्रकारे केलेलं पाहायला भेटतं. आणि मंडळी, शिवनेरी गडासारखं या ठिकाणी सुद्धा याची दरवाजाची रचना सुद्धा भक्कम परिस्थितीमध्ये आता आपल्याला पाहायला भेटते. तर चला अजून आपल्याला भरपूर वास्तू पाहिजेत, आपण गडावरती जाऊन पाहून घेऊ.
महादरवाजाच्या आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला सदरेसारख्या वास्तूवर तीन तोफा मांडून ठेवलेल्या आहेत. या सदरेच्या पाठीमागे महादेवाचे छोटेखानी मंदिर आहे. मंदिराच्या समोरच भग्न अवस्थेतील नंदी आहे. मंदिराच्या बाजूलाच त्र्यंबक तलाव पाहायला भेटतो. या तलावातील पाणी अतिशय स्वच्छ आहे. तसेच या तलावामध्ये उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या देखील पाहायला भेटतात. तलावाची रचना आणि तलावाचं बांधकाम अजूनही आपल्याला भक्कम अवस्थेमध्ये पाहायला भेटते. ती पाहून आपण हत्ती तलावाजवळ येऊन पोहोचतो. हा तलाव अत्यंत प्रशस्त असून या तलावात उतरण्यासाठी दगडी पायऱ्या कोरलेल्या आहेत. पायऱ्या उतरताना डाव्या बाजूला असलेल्या एका छोट्या घुमटीच्या वरच्या भागात एक शिलालेख कोरलेला आपणास दिसून येतो. शके सतराशे अकरामध्ये बालाजी जनार्दन फडणवीस यांच्या आदेशानुसार धोंडो बल्लाळ निजसुरे यांच्या हाताखाली असलेल्या बाजी चट या गवंड्याने हा तलाव बांधला, असा या शिलालेखाचा अर्थ आहे.
गडाच्या पश्चिम भागात विंचूकाटा नावाची लांबवर धावत गेलेली निमुळती डोंगर सोंड आहे. विंचवाच्या नांगीसारखा हा भाग दिसतो म्हणून यास विंचूकाटा माची संबोधतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी या डोंगर सोंडेवर दोन्ही बाजूंना तटबंदी बांधून ही माची संरक्षित केली. या माचीकडे जाण्यासाठी आपणास लोहगडाच्या कातळ टप्पा उतरावा लागतो. माचीच्या साधारण मध्यावर पाण्याचे एक टाका आपणास पाहावयास मिळते. तटाच्या कडेने गेल्यावर तटाला लागूनच एका टेकडीच्या खालच्या अंगाला खडकामध्ये खोदलेली प्रशस्त गुहा आहे. या ठिकाणी लोमेश ऋषींचे वास्तव्य होते म्हणून या गुहेला लोमेश ऋषींची गुहा म्हणून ओळखतात. तसेच यास लक्ष्मी कोठी देखील म्हणतात. कारण असे म्हटले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस सुरतेची लूट केली त्यावेळेस लोहगडावरील याच ठिकाणी तो खजिना ठेवला गेला होता. सन सोळाशे चौसष्टमध्ये सुरतेची लूट केल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी ती लूट नेताजी पालकरांसोबत लोहगडावर पाठवली होती. सोळाशे पासष्टमध्ये जेव्हा मिर्झा राजे जयसिंह व दिलेर खान स्वराज्यावर चालून आले तेव्हा त्यांनी सुरुवातीला पुरंदर किल्ल्याला वेढा घातला. मराठ्यांना लोहगडाच्या बाजूने मदत येऊ नये म्हणून मिर्झा राजे जयसिंगाने कुतुबुद्दीन खान, दाऊद खान यांना लोहगडाच्या बाजूस पाठवले. पाच मे सोळाशे पासष्टला कुतुबुद्दीन खान व दाऊद खान घोडदळानिशी लोहगडाच्या पायथ्याशी पोचले. त्यावेळेस लोहगडावरून पाचशे घोडेस्वार व हजार पायदळ बाहेर पडले. मुघल व मराठ्यांमध्ये तुंबळ लढाई झाली, पण त्यात मराठ्यांना माघार घ्यावी लागली. त्यावेळी मुघलांनी गडाच्या आसपासची गावे बेचिराख केली. अखेरीस सोळाशे पासष्टमध्ये पुरंदरच्या तहानुसार लोहगड, विसापूर किल्ले मुघलांना देण्यात आले. पुढे तेरा मे सोळाशे सत्तरमध्ये मराठ्यांनी दोराच्या माळा लावून लोहगड पुन्हा काबीज केला, असे जयदेव शकावलीमध्ये नोंद आहे.
तर मंडळी, गडावरती जे सदरगृहाच्या उजव्या बाजूला आपल्याला ही घोड्यांची पागा पाहायला भेटते. प्रत्येक गड किल्ल्यावरती आपल्याला घोड्यांची पागा पाहायला भेटते. तसेच याही ठिकाणी आपल्याला लोहगडावरती घोड्यांची पागा पाहायला भेटते. समोर तुम्हाला ही जी भिंत पाहायला भेटते, इंग्रजांच्या काळामधली भिंत तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटते. कारण की कालांतराने लोहगड किल्ला हा इंग्रजांच्या ताब्यामध्ये गेला होता, तर त्याच वेळी या भिंतीचं काम झालं असावं. या ठिकाणी तुम्हाला छोट्या छोट्या टाक्या पाहायला भेटतात. तर या ठिकाणी घोड्यांना पाणी पिण्यासाठी या ठिकाणी सोय केली होती त्या काळी. तर हे सगळं काम मित्रांनो शिवकालीन तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतं. चला आपण बाकीच्या वास्तू सुद्धा गडावरच्या पाहून घेऊ. चला.
हॅलो, हे चार जण आहेत, विंचूकडाला जाण्यासाठी परवानगी मागत आहेत.
चार नाही, दोन जण, हा दोघ जण, दोघ जण.
दोन आहे ना?
हॅलो, ऐका ना शेठ. हॅलो, अहो म्हणलं आम्ही मंचरवरून आलेलो आहे. अहो बाकीचे सगळे प्लेस आमचे झालेले आहे फक्त, आणि शेवटच्या टोकाला आम्ही जायला म्हणतच नाहीये. इथं मध्यपर्यंत फक्त व्हिडिओ काढायचा. दोन मिनिटात तुमचा माणूस आमच्या सोबत दिला, दोन मिनिटं तरी चालेल, बस, बाकी काय नाही.
नाही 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 कसं आहे, आम्ही इकडचं डिपार्टमेंटचं नाही बोलत, आम्ही पोलीस डिपार्टमेंट बोलतोय.
हा
तिथं वरील नाही आहे, पाच वाजता तुम्हाला खाली लागते, आम्हाला फोन करून कॉल करावा लागते.
कुठे खाली
पुढे सेक्युरिटी आहे ना पण त्यांचा म्हणून इथं.
सिक्युरिटी आहे ना दादा पुढे? ऐका ना, ऐका ना, पुढे सिक्युरिटी आहे, त्या सिक्युरिटीच्या पुढे जायचं नाही असं नाही म्हणत आहे आम्ही इथं.
पाच वाजता तुम्हाला पार्किंगमध्ये यावं लागते पाच वाजेपर्यंत. तर ते कसं आहे, नाही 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 सिक्युरिटी माझे बोला, नियम पालन करा.
हा हा हा
तर ते कसे ते नियम ना फॉलो करतो तुम्हाला, त्याच्यावर तुमचं कार्य होणार नाही. पाच वाजे तुम्हाला
हा का
आमचे इन्चार्ज साहेब आहेत.
खाली यावं लागतं.
हा का
हां,
आणि हे रूल्स कोणी लागू केले सर?
हे प्रोसेस विभाग, सेंट्रल गव्हर्नमेंट. नऊ ते पाचचे टायमिंग आहे ते आहेत.
हा मग पाच वाजले नाही सर अजून ना?
पाच मी साडे पाच तुम्हाला खाली यावं लागते.
हा का
साडे जरा पोलीस सोडून यावं.
यांना इकडे इकडे होऊन ठेवा.
हा
हां, पाच तुम्हाला इथे खाली यावं लागतं.
हा का ठीक आहे ठीक आहे, चालेल.
प्रत्येक किल्ल्यावर गेल्यावर आपल्याला अतिक्रमण पाहायला भेटतं. तसेच ह्याही किल्ल्यावरती आम्हाला अशा प्रकारे अतिक्रमण पाहायला भेटलं. तर यामध्ये सरकारने काळजीपूर्वक लक्ष घालून अशी अतिक्रमणं लवकरात लवकर हटवली गेली पाहिजे, अशी आमच्या पूर्ण शिवभक्तांची विनंती आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तसेच मित्रांनो, आम्ही जो आज व्हिडिओ दाखवलेला आहे त्याच्यामधला इतिहास तुम्हाला कसा वाटला आणि त्याच्यामध्ये जर काही चूक आढळली तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो.
आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल मित्रांनो, तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
आणि जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारची जे बेल नोटिफिकेशनची घंटा आहे ती नक्की ऑलवरती करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.
तोपर्यंत चला मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद.
जय शिवराय, जय शंभूराजे.